हे बाबू आपल्या या देशात पंधरा लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याला खात्यात टाकतो म्हणे पाच रुपये टाकले हे भाऊ बोलून राहिले यायच्या माग इ अरविंद केजरीवाल त्याच्या माग इटी माय माग इडी लावली तर हा माणूस सक्षम आहे आमच्या मागे ईडी लावून राहिले ते पन्नास खोके घ्या म्हणे बाकीचा खोके घेऊन गेले मी गजानन देशमुख वाईकडचा बोलतो मर्याला तयार पण नरेंद्र भाऊ खेळकर विजय करू माझ्या आर्थिक परिस्थिती नाजू काय माझ्यासाठी भाजप मी सगळ्या पक्षाला सांगितलं आमच्या इथं सातत्या वाक्यकर बसेल आहेत त्यानं मला दोन शब्द बोलायला आले शेतातून येऊन राहिलं मी आलं ताई काय बोलत हा जयंद्र तर सूर्य तुम्ही लिडर लोक ऐकून नाही राहिले तर मला पेटीचा अर्ज गाळ केला माझा दोन चक्क शेती आहे भाजपवाले ना आता त्या साथी काही वाक्य करला विचारून घ्या खोटं चिंत हो माहिपोर त्याच्या शाळेत आहे जय महाराष्ट्र जय हिंद